Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
रवींद्रभाई चव्हाण आणि विधानसभेचे उमेदवार पप्पू पाटील कोंडेकर आणि व्यासपीठावर सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि बेंबाळ गावातील सर्व मतदार बंधू भगिनींनो, आता आमची 13 जणांना आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागणी केली. स्वर्गवासी वसंतराव चव्हाण साहेबांना आम्हाला 13 जणांना मग तुम्ही सत्यगणपती दिवशी या, सत्यगणपती दिवशी येऊन आपण निर्णय घेऊ काहीतरी. आम्ही तिथे गेलो. चव्हाण साहेबांना आम्हाला सांगितलं की बाबा समोर टक्कर मोठी आहे आणि तुम्ही कोणालाही एकाच माणसाला उमेदवारी मिळणार आहे आणि बाकीच्याला मिळणार नाही, तुम्ही विरोधामध्ये जाऊ. आम्ही त्यावेळेस शपथ घ्यायच्या टाइमला आपल्या भागातील प्रतिनिधित्व करणारे घोटाळा आहे बघा, पैशाचा घोटाळा आहे, घोटाळा माहिती आहे का पैशाचं? तिथे शपथ घेते वेळेस तो माणूस पळून गेला, पळून गेला. मग राहिले आम्ही 12 जण. 12 जणांना आम्ही शपथ घेतली. काँग्रेस पक्षानं कोणालाही जरी उमेदवारी दिली तर आम्ही एका मनाला एका विचारानं काम करतो. आज 11 जण आम्ही काँग्रेस पक्षासोबत आहोत, पप्पू पाटलाला निवडून आणायचा प्रयत्न करतो. आम्हाला कोणालाही मिळालं. आता त्याला वाटलं बाबा हे 12 जण झाले म्हणजे आता गोंधळ मनाने सांगण्यासारखं की आता हे 11 आमच्या गळाला लागतील, पण आम्ही कोणी गळाला लागत नाही. आज चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस माझ्या मंगल कार्यालयामध्ये 12 फेब्रुवारीला कार्यक्रम घेतला, काँग्रेस पक्षाचे प्रत्येकाला कोणाला नियुक्ती केल्या, हे केल्या, पण असं काय 4 दिवसामध्ये झालं की 4 दिवसात डायरेक्ट भाजपमध्ये गेला. काल परवा सभेमध्ये कुठेतरी बोलला त्यानं की काँग्रेस पक्षामध्ये मला फार त्रास झाला. त्याच्या बाप म्हणजे ज्याच्या बापानं मुख्यमंत्री केलं, गृहमंत्री केलं, ह्याला सुद्धा मुख्यमंत्री, विविध पदं दिले, बायकोला आमदार केलं, एवढं काँग्रेस पक्षानं देऊन आता हे माणूस त्रास झालाय. म्हणजे ह्या माणसाला काहीच नाही. करोडो रुपये आपल्या मतदारसंघामध्ये कमवून काही की हे कुठे ईडी पुढे लागते म्हणून हा गद्दार काँग्रेस पक्षाला सोडून भाजपमध्ये गेलाय. हे गद्दाराची आवड हे चांगलं नाही. प्रत्येकाने आतापर्यंत इमानदारीनं काम केलंय, पण एकालाही ह्या माणसानं सोडलं नाही. प्रत्येकाला कोणी पुढे जाऊ लागला की लगेच त्याच्या पाठीमागं काहीतरी लावतो, केसेस करतो. आज आपल्या मतदारसंघामध्ये कुठे एक माणूस दाखवा त्याने मोठा केलेला ना मराठ्याचा आहे ना आहे, त्याची चर्चेच आहे. आता सध्या फुल पॉवर कोणाकडे आहे? 2 आहेत. आपल्या एकाच गावचे 2 आहे, एक खुटाळा आहे, एक केटाळ आहे, त्यांच्याकडे कारभार. बाकी आहेत आपल्या इथले बी आहेत दलाल, लोकांचे बी बरेच आहेत. त्या दलालाशिवाय या माणसानं कोणालाच मोठं केलं. आणि एवढं काम आतापर्यंत ह्या माणसानं काय काय केलं, मी विकास केला होता. आता एका सभेमध्ये सांगितलं दंड काय करता तुम्ही विकास करा. अरे बाबा 40 वर्ष झाला राजकारणात, तू कशाला घराच्या बाहेर निघालास? तर आम्ही घराच्या बाहेर गेलो, पप्पू पाटलाला घरी बसवतो आणि रवींद्र भाऊ घरी बसतात. जनता कोणाला मतदान करते म्हणून मत असेल तर निवडून येत मग. आज कशाला गावागाव फिरायची आवश्यकता नाही. तुम्ही विकास केला तर घरी बसा ना.
घरी बसा ना, घरी बसायचं, त्याने विकास करायचा, स्वतःचा विकास केलाय, त्याला कोणाचाही इतर जणांचा विकास केला नाही. आज मला सांगा, आज आपल्या इथं लातूरला जा, 3300 रुपये भाव आहे प्रति टन उसाला. आपल्या इथं काय भाव देतो? 2500. त्याच्यावर भाव याला पुरवठा. ते दोन कारखाने भंगारमध्ये काढून इकले दुसऱ्याला, त्याने भाव देतात 2800 रुपये आणि चांगले कारखाने असून याला देते 2500 रुपये. म्हणजे एका टनामाग हा माणूस आपल्या शेतकऱ्याचे 1000 रुपये खातो. 1000 वर्षाला गाळप जवळपास 6 लाख टन गाळप होते, तर एका वर्षाचे 60 कोटी आपल्या शेतकऱ्याचे खातो माणूस. मी 5 वर्षाचा हिसाब केला तर 300 कोटी, आणि 5 वर्षाला इलेक्शन आलं की तेच पैसे आपल्याला देतो. एका सभेमध्ये त्यांना सांगितलंय की भोकरच्या जनतेला काय लागते मला पूर्ण माहिती, म्हणजे पूर्ण काय माहित आहे, फक्त इलेक्शनच्या वेळेस आपण 1000 पैसे घेता आणि या हरामखोराला मतदान करता. माझी सर्व मेंबरवासींना एकच विनंती आहे, तुम्ही काही करा पण या हरामखोराला आता मतदान करू नका, अति झालं याच. प्रत्येक वेळेस नवीन नवीन फॉर्म्युला चॉकलेट असते, आज एक झाली की उद्या दुसरा फॉर्म्युला. त्याच्यामुळे आता ह्याच्या भूलथापाला बळी पडू नका आणि सर्वांना एका मनानं एका जुटीनं येणाऱ्या 20 तारखेला दोन्ही पंजा, 4 मशीन आहेत, 2 पंजे आहेत, पंजाला बघून पंजा समोरचं बटन दाबा, बटन दाबा. आता याचं काढायचं म्हणून भरपूर आहे समजा, पण काही वेळ नाही, वेळ नाही. बाकी समोरचा बाई 7, 7:30 वाजले, त्याच्यामुळे मी काही जास्त बोलणार. पण येणाऱ्या 20 तारखेला ह्या गद्दाराला गाडण्याची वेळ आलेली आहे. आणि सर्व मेंबरवासियांना माझी एकच विनंती आहे, ह्या गद्दाराला जाळा, गाळा आणि पृथ्वी पाटील कोंडेकराला विजय करा. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.